सोनाली. लेखक डॉ. पूर्णपात्रे. वाचक स्वर डॉ. अदिती काळमेघ. सोनाली भाग 4. सोनालीला घेऊन पठाणकोट एक्सप्रेस पकडण्यासाठी मी स्टेशनवर परत आलो. पण स्टेशन मास्तर आणि गार्ड पिंजऱ्याशिवाय काही सोनालीला गाडीत घ्यायला तयार नव्हते. ती आता 6 महिन्यांची झाली होती. मोठी दिसत होती. गार्डची खूप मनधरणी केली, पण तो ऐकेना. काय करावं हे कळेना. शेवटी गाडी सुटायची शिट्टी झाली आणि मी तसाच सोनालीला घेऊन धुळे बोगीत घुसलो. रात्रभर ती डब्यात माझ्या पायाशी झोपून राहिली होती. या तिच्या झोपण्यावरून मुंबईत विजयकुमारच्या घरी घडलेला प्रसंग मला आठवला. त्यांच्या मुलाचं नुकतंच लग्न झालं होतं. घरी नवी बहू आली होती. माझी सोनाली पाहून तीही आश्चर्यचकित झाली होती. मला तिनं विचारलं होतं, अंकल, सोनाली झोपते कुठे हो? कुठं म्हणजे? माझ्या बिछाण्यात. नेहमी? हो नेहमी. का? मग आंटी कुठं झोपते? डोळे मोठे करत तिनं प्रामाणिक शंका विचारली होती. सारेच जण मोठ्यानं हसले होते. शिकाऱ्यावर हा आरोप नेहमीच केला जातो. फ्रीडम फॉरेस्ट या पुस्तकात असाच एक बहारीचा प्रसंग वर्णिलेला आहे. सिम्बा घेऊन झोपलेल्या सिगवर्ड बेरग्रेनला उद्देशून एक इजिप्शियन अधिकारी म्हणतो, तो मुळीच चांगला माणूस नाही, मुळीच नाही. जो माणूस आपल्या बायकोला एका जिवंत सिंहाबरोबर झोपायला लावतो तो माणूस नक्कीच चांगला नाही. म्हणजे आता मीही नो गुडमॅन झालो होतो. किशोर या मुलांच्या मासिकात फोटो देण्याच्या वेळची एक आठवण हृदयस्पर्शी आहे. प्राध्यापिका सौ आठवले यांनी सोनाली, रुपाली आणि दीपाली असा लेख किशोरसाठी तयार केला होता. त्यासाठी सोनालीचे रुपाली आणि दीपाली बरोबर फोटो घ्यायचे होते. मी स्वतः फोटो घ्यायचं ठरवलं, पण मला पाहिजे तशी पोज काही ती देईना. सोनालीला कोचमध्ये बसवण्यासाठी मी खूप प्रयत्न केले, पण ती शांत न बसता नुसता धुडगूस घालत होती. शेवटी मी चिडून तिच्या पाठीवर पट्टीचा एक फटका मारला. हे सारं अनपेक्षित होतं. प्राध्यापक आठवल्यांनाही आश्चर्य वाटलं. सोनाली रुसून कोपऱ्यात जाऊन बसली. तिथंही पुन्हा मी तिला एक फटका दिला. तेव्हा ती चारी पाय वर करून पाठीवर लोळली. त्यावेळी तिनं अशा काही केविलवाण्या नजरेनं माझ्याकडे पाहिलं की मी एकदम विरघळलोच. आता पुन्हा नाही असं करणार, असा पश्चाताप झालेल्या खोडकर मुलाचा भाव तिच्या डोळ्यात मला दिसला. यानंतर मात्र पुन्हा कधीही मी तिला मारलं नाही.
सोनालीच्या खोड्या सुरूच होत्या. मी केलेल्या शिकारीच्या ट्रॉफीज माझ्या दिवाणखान्यात सर्वत्र लावलेल्या आहेत. त्या चामड्याच्या असल्यामुळे त्याला एक प्रकारचा वास यायचा. त्या वासामुळे सोनाली त्या ट्रॉफीज ओढू लागली, चपला पळवू लागली, चपलांचे अंगठे तोडू लागली, टेबलावरचा फ्लॉवर पॉट सुद्धा पाडू लागली. सोनालीचा हा स्वैर संचार प्रमिलेला सहन होईना. एका स्त्रीला एका मादीची अरेरावी कशी सहन होणार? दिवाणखान्यातली सारी मालमत्ता आपल्याच मालकीची आहे असं सोनालीला वाटायचं. तिचं वागणंही तसंच असायचं. सिगवर्ड बेरग्रेन आणि त्याची बायको कॅलेस्टीन यांच्या संसारात अगदी असंच द्वंद्व सिम्बाच्या निमित्ताने उभं राहिलं होतं, ते मला आठवलं. कॅलेस्टीन तर त्यावरून घटस्फोटाची भाषा बोलू लागली होती. प्रमिलेनं घटस्फोटाची मागणी कधी केली नाही. इतकंच काय, पण सोनाली दुपारी वामकुक्षी करण्यासाठी माझ्या पाठीशी येऊन झोपे तेही तिनं चालवून घेतलं. पण सोनालीच्या आमच्या घरच्या 2 वर्षांच्या मुक्कामात तिनं कधी चुकूनही सोनालीला हात लावला नाही, तिला कुरवाळलं नाही. पण प्रमिलेचं हे धोरण निव्वळ सोनालीपुरतंच नव्हतं. आमच्या घरात राहून गेलेल्या सगळ्या प्राण्यांशी प्रमिला इतक्याच दुरून वागली होती आणि तरीही तिचं त्या प्राण्यांवर प्रेम होतं. जुन्या काळच्या बापाचा आपल्या मुलांवर असे ना, तसं. मग प्रमिलेचं एक टुमणं सुरू झालं. सोनालीला पिंजऱ्यात ठेवा, पुष्कळ लाड झाले, माणसानं सहन तरी किती करायचं? पण मला तर सोनालीला पिंजऱ्यात ठेवायचं नव्हतं. मग त्यातून एक मार्ग आम्ही काढला. दिवाणखान्यातून गच्चीला जाणारा एक दरवाजा आहे, त्या दरवाजाला मी जाळी लावली. गच्चीत सोनालीला फिरायला पूर्ण मोकळीक दिली, पण दिवाणखान्यात मात्र नो एंट्रीची पाटी लावली. हळूहळू आता सोनाली वर्षाची झाली होती. तिची उंची वाढली होती, अंगात ताकद आली होती. साखळी लावल्यानंतर आम्ही तिला न्यायच्या ऐवजी तीच आम्हाला ओढू लागली होती. आता ती पूर्ण आहार घेत असे. रोज 3.5 किलो मटण तिला लागत असे. रात्री 1 लिटर दूध आणि 4 पोळ्या आम्ही तिला देत असू. फार आवडीने ती त्या खायची. अर्थात प्रत्येक वेळी तिला बरोबर रुपाली लागत असे. रुपाली नसली तर सोनाली जाळीच्या दरवाजावर पंजे मारत असे. मी तिला माझ्या हातानं खायला देत असे. माझ्याप्रमाणे आमच्या अण्णांनाही जंगली जनावरांची खूप आवड. तेही मोठ्या हौसेनं सोनालीला स्वतः खाऊ घालत. सोनालीला स्वतःच्या हातानं खाऊ घालण्याचा अण्णांनीही प्रयोग केला. त्यांचा अनुभव सुद्धा मोठा उद्बोधक आहे.
दवाखान्याच्या कामामुळे मला कधी कुठं जावं लागेल याचा नेम नसे. मग माझ्या अनुपस्थितीत अण्णांकडे किंवा महारू गड्याकडे सोनालीच्या जेवणाची व्यवस्था असे. तशी सवय तिला लावणं आवश्यकच होतं. अण्णा प्रथम जाळीच्या दरवाजाच्या आत बसून चिमट्यानं तिला खाऊ घालत. कधी कधी गच्चीच्या कठड्यात असलेल्या सिमेंटच्या जाळीमधून मटण खाऊ घालत. असं करून करून त्यांचा विश्वास वाढला आणि मग स्वतः हातानं तिला मटण घालावं असं त्यांनी ठरवलं. पण एकदा त्यांना विचित्र अनुभव आला. त्या दिवशी दवाखान्यात मला काम होतं. सोनालीला जेवू घालण्याचं काम मी अण्णांकडे सोपवलं. जेवणाचा डबा घेऊन अण्णा नेहमीप्रमाणे जाळीच्या दरवाजाजवळ आले. डबा दरवाजाजवळ हॉलमध्ये ठेवून दार उघडून ते गच्चीवर सोनालीकडे गेले. दरवाजा गच्चीकडून त्यांनी बंद केला. गच्चीवर गेल्याबरोबर सोनाली त्यांच्या मागे मागे गेली. तिला वाटलं त्यांनी मटणाचा डबा आणलाय, पण त्यांच्याजवळ खाणं नाही हे लक्षात येताच सोनाली परत दरवाजाकडे धावत गेली. दरवाजा बंद होता. तिनं त्या दरवाजाचंच ठाण मांडलं. दरवाजाला खेटूनच ती बसली. नंतर अण्णांना वाटलं सोनालीकडे जाऊन दरवाजा उघडावा आणि हॉलमधून डबा आणून तिला मटण खाऊ घालावं, म्हणून ते दरवाजाकडे जाऊ लागले. तशी सोनाली त्यांच्या अंगावर गुरगुरू लागली. पण अण्णांना तिच्या गुरगुरण्याचा अर्थ कळला नाही. तिला उद्देशून ते म्हणाले, सोना थांब, मी डबा आणतो, बाजूला हो. असं म्हणून ते दरवाजापाशी जाताच सोनालीने एक मोठी डरकाळी फोडली आणि एका झेपेत तिने अण्णांची डावी पोटरी जबड्यात पकडली. सोनालीची डरकाळी साऱ्या बंगल्याच्या आवारात घुमली. काय झाले कोणालाच कळेना. मी हातातलं काम टाकून दरवाजाजवळ धावत गेलो तोच शांतारामा धाव अशी अण्णांची हाक ऐकू आली. मी प्रत्यक्ष तिथं पोहोचलो तेव्हा सोनालीने अण्णांची पोटरी सोडली होती, पण त्यातून रक्ताची धार लागली होती. त्याही स्थितीत अण्णा सोनालीला चुप रहा चुप रहा असं सांगत होते. मी पाहिलं तर सोनालीचा आवेश फारच भयंकर होता. मी घाईघाईने लोखंडाची पट्टी घालून जाळीचा दरवाजा उघडला आणि मटणाचा डबा घेऊन गच्चीवर प्रवेश केला. परंतु नेहमी खाण्यासाठी लाडीगोडी करणारी सोनाली आज इतकी रागावलेली होती की तिनं उडी मारून माझ्या हातातला डबा पंजाने फटकारा मारून दूर उडवला. मटण गच्चीवर इतस्ततः पसरलं. ती गुरगुर करत त्यावर तुटून पडली. 15-20 मिनिटात तिनं सगळं मटण फस्त केलं. खाल्ल्यावर सोनाली शांत झाली आणि येऊन माझे पाय चाटू लागली. जणू काही झाल्या प्रकाराबद्दल ती आमची क्षमाच मागत होती.
अण्णांची जखम बांधताना मी म्हणालो, अण्णा, जेवताना पशूंना कोणी फसवलं, त्यांची खोडी काढली किंवा थोडा विलंब जरी लागला तरी ते त्यांना सहन होत नाही. मग हा आपला मालक आहे हा विवेकही त्यांना राहत नाही. अण्णा हसत म्हणाले, हो, एक धडा मिळाला खरा. पण सोनालीनंही नंतर कधी अण्णांना त्रास दिला नाही. Art science and commerce college Chalisgaon या संस्थेची पाहणी करण्यासाठी पुणे विद्यापीठाकडून चौघांचं एक मंडळ आलं होतं. त्यांच्यासाठी अल्पोपहाराचा कार्यक्रम आमच्या घरी होता. मी बाहेरगावी गेलो होतो. साहजिकच स्वागताचं काम डॉक्टरीनबाईंकडे आलं. सर्व प्राध्यापक मंडळी दिवाणखान्यात कोच्यावर पाय सोडून गप्पा मारत बसली होती. हास्यविनोद चालू होते. तेवढ्यात रुपाली गच्चीवरून येऊन सर्वांच्या पुढून गेली. एका प्राध्यापक महाशयांनी रुपालीच्या पाठीवरून हात फिरवत म्हटलं, ओ how sweet, काय सुरेख केस आहेत. पाठोपाठ सोनाली आत आली. एका प्राध्यापकांनी सोनालीच्या अंगावरून हात फिरवत उद्गार काढला, काय दांडगं कुत्रं आहे हो. सारेच ॲबसेंट माइंडेड प्रोफेसर्स. तेवढ्यात प्रमिला खाद्यपेय घेऊन बाहेर आली. तुमच्याकडची कुत्री फार सुरेख आहेत हो. काय नाव तिचं? रुपाली. आणि ते दुसरं कुत्रं कसलं मोठं आहे. दुसऱ्या प्राध्यापकांना वाटलं आपणही इम्प्रेशन मारावं. काय म्हणालात? प्रमिला एकदम म्हणाली, अहो ते कुत्रं नाही, सिंहीण आहे, सिंहीण. आ? सगळ्यांनी एकच उद्गार काढला आणि झटकन कोचाखाली सोडलेले पाय वर घेतले. कोणत्याही विषयावर गप्पांची संधी न सोडणारे ते प्राध्यापक त्या दिवशी मात्र फार वेळ घरात थांबले नाहीत. प्रमिलेनं मी गावाहून आल्यावर जेव्हा ही आठवण सांगितली तेव्हा तिच्या हसण्यात मीही सामील झालो. काका, अजूनही ते प्राध्यापक पुण्यात पेशवे बागेत सोनालीला जरा भीतभीतच पाहतात. कॉलेजमध्ये मात्र आम्ही सिंहाला गोंजारणारे आहोत असं सांगतात. आमच्या सुभाषचा चावटपणा. सोनालीच्या दातांमध्ये विलक्षण ताकद आली होती. एकदा नेहमीप्रमाणे सोनालीला मी रात्री पितळी पातेल्यातून दूध प्यायला दिलं. तेवढ्यात कोणीतरी आलं म्हणून मी तसाच उठलो. पातेलं परत न्यायचं विसरलो. इकडं सोनालीने दूध पिऊन झाल्यावर पातेलं चाबायला सुरुवात केली. रात्रभर तिची त्या पातेल्याशी मस्ती सुरू होती. सकाळी उठल्यावर मी गच्चीवर गेलो. पाहतो तर त्या पितळी पातेल्याची सोनालीने अक्षरशः चाळणी केली होती. वन्य पशूंच्या दातांमध्ये केवढी ताकद आणि चिवटपणा असतो याचा मला अनुभव आला. सोनालीनं चाळण करून ठेवलेलं ते पातेलं मी अजूनही जपून ठेवलंय. धन्यवाद.